ऐका हो ऐका सुवासिनी बायका, पैशाला म्हणतात पैका, माझा उखाणा ऐका. आला आला श्रावण, श्रावणातली नागपंचमी. नागपंचमीची फुटली लाही, कोकणचा करते व्याही. व्याहीने आणले नारळ सात, नारळी पौर्णिमाला करते नारळ भात. नारळ आणलं कोकणचं, तूप आणलं चाकणचं. भातावर वाढते तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा आमचा जोडा, जोड्यासाठी उपवास केला हरतालिकेचा. गणपतीला नैवेद्य देते मोदकाचा, पितृपक्ष करते पितरांचा, प्रसाद करते खिरीचा. नऊ दिवसांचं नवरात्र, दसऱ्याचं राखते पावित्र्य. रोगांचं करते निर्मूलन, दसऱ्याचं करते सीमोल्लंघन. माहेरून आली तार, हवा पडली पावसाळी, अधिवेशन झाले हिवाळी, मग आली दिवाळी. नऊ वर्षाचा शुभारंभ करतो बाई पाडवा, जीवनात माझ्या आलाय गोडवा. ताऱ्यांसंगे वाऱ्यांसंगे छेडीत होते सूर मनाची, ताऱ्यांसंगे वाऱ्यांसंगे छेडीत होते सूर मनाची. रावांसंगे वाट चालले मी सहजीवनाची, रावांसंगे वाट चालले मी सहजीवनाची.